आज तुम्ही माझी त्रिशताब्दी जयंती साजरी करताय या गोष्टीचा आनंदच आहे मला. पण या सगळ्यात तुम्हाला माझ्या कार्याचा विसर तर होत नाहीये ना? पावणे तीनशे वर्षापूर्वी माझे पती आणि सासरे यांच्या निधनानंतर मोठ्या धीरानं आम्ही राजकारभार सांभाळला होता. माझी मुलगी मुक्ताई हिचं लग्न कोणत्याही राजकुमाराशी करून देण्याचा विचार न करता जो कोणी चोर आणि दरोडेखोर यांचा बंदोबस्त करेल, मग तो कोणत्याही जातीचा असला तरी सुद्धा तिचं लग्न त्याच्यासोबत केलं जाईल अशी फक्त घोषणाच नाही तर ती घोषणा प्रत्यक्षात उतरवली गेली. अनेक महिलांना सती जाण्यापासून परावृत्त केलं. अनेक निपुत्रिक विधवा महिलांना पुत्र दत्तक घेण्याचा अधिकार मिळवून दिला. पण आजकालच्या मुलींवर हे होणारे अत्याचार वाचले की अगदी मन विषण्ण होतं. मी राजमाता जिजाऊ, झाशीची राणी, राणी लक्ष्मीबाई, आम्ही कधीच मरणार नाही. पण आमचे विचार आणि आमचं कार्य जेव्हा तुम्ही आचरणात आणाल तीच खरी जयंती आणि पुण्यतिथी असते.